नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की धनत्रयोदशीच्या दिवशी अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या नाही आहेत आणि अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आवर्जून आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. तर ही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, धनत्रयोदशी हा दिवस खरेदीसाठी अतिशय शुभ आणि चांगला मानला गेला जातो. तर या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील वस्तू आपण खरेदी करत असतो, तर काही जण सोनं चांदी खरेदी करतात. तर बघा, या धनत्रयोदशीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. पौराणिक कथेनुसार बघा, या दिवशी समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी हातामध्ये अमृत कलश घेऊन ते प्रगट झाले होते. धन्वंतरीला भगवान विष्णूंचा 24वा अवतार म्हटलं जातं. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी आपण एक दिवा यमाच्या दिशेने सुद्धा लावत असतो. यालाच आपण यमदीपदान म्हणतो. तर हे यमदीपदान कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की बघा. तर बघा, आपल्याला या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी आपण काय खरेदी करू शकतो हे जाणून घेऊया. बघा, जे आपल्यासाठी खूप शुभ मानलं जातं, या दिवशी आपण कुठलीही गोष्ट खरेदी केली तर ती खूप शुभ मानली जाते. आता त्या कुठल्या गोष्टी आहेत तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण तांब्या पितळेची भांडी खरेदी करणं हे खूप शुभ मानले आहे. बघा, तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये माता लक्ष्मी वास करत असते, म्हणून या वस्तू तांब्या पितळेच्या वस्तू ह्या देवपूजेमध्ये वापरल्या जातात. म्हणून जर तुम्हाला शक्य जर झालं आणि तुम्हाला कुठली वस्तू घ्यायची आहे जी आपल्या देवघरामध्ये लागते किंवा आपल्या घरामध्ये वापरण्यासाठी आपल्याला घ्यायची असेल तर ती आवर्जून तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो नाही आहे, जो आपल्याला लक्ष्मीपूजनाला, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला लागतो, तसा जर फोटो नसेल तर तुम्ही आवर्जून तो फोटो तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घ्या. माता लक्ष्मीचा घ्या किंवा लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती एकत्र असतात असाही फोटो तुम्ही घेऊ शकता, पण या दिवशी नक्की खरेदी करा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी झाडूची खरेदी केली जाते. हे करणं अत्यंत शुभ शुभ मानलं गेलेलं आहे. त्यामुळे जर शक्य झालंच तर आवर्जून मी सांगेन की तुम्ही या दिवशी झाडूची खरेदी करा. बघा, आपल्याला झाडू हा लक्ष्मी पूजनासाठी लागतच असतो. झाडू केरसुनी म्हणतात कुणी कुणी त्याला, तर हे आपल्याला लागतच असतं. तर कधीतरी घ्यायचंच आहे तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून घ्यायचं आहे. बघा, इतर दिवशी आपण मंगळवारी किंवा शनिवारी किंवा अमावस्येला आपण झाडूची खरेदी करत असतो, पण धनत्रयोदशीला आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी झाडू खरेदी करायचाच आहे तर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की खरेदी करायचा आहे.
यामुळे बघा केरसुनीचा वापर केल्यामुळे आपल्या घरातील दरिद्री आणि अलक्ष्मी ही बाहेर जात असते आणि घरामध्ये सुखसंपत्ती येत असते असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आवर्जून तुम्ही झाडूची खरेदी करायची आहे. त्याचबरोबर बघा घरामध्ये सुख संपत्ती समृद्धी राहावी यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आपल्याला घरामध्ये स्थापन करायचं असतं. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्र आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता. खरेदी करून आणायची आणि तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जरी स्थापन केलं तरीही चालतं, पण आपल्याला खरेदी करून आणायचं आहे आणि त्या दिवशी स्थापन केलं तरीही चालतं. त्याच्यानंतर तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा खरेदी करू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. बघा श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे माता लक्ष्मीचे यंत्र आहेत. हे श्रीयंत्र तर बघा भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरातून ते दोघं कधीही जात नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहत असते. आणि त्याचबरोबर कुबेर यंत्र सुद्धा अतिशय प्रभावशाली हे यंत्र आहे. त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की या दोन वस्तू खरेदी करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी धने खरेदी करायचे असतात. बघा धने खरेदी करणं हे खूप चांगलं मानलं जातं, खूप शुभ मानलं जातं. धने हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण थोडे तरी धने खरेदी करायचे. बघा जरी घरामध्ये आपल्या धने असतील तरी सुद्धा आपण थोडेसे 10-5 रुपयाचे का होईना पण आपल्याला धने खरेदी करून आणायचे आहेत आणि त्याचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला गूळ आणि धन्याचा नैवेद्य आपल्याला धनत्रयोदशीला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर कवड्या. बघा कवड्या या सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. कवड्याचा संबंध माता लक्ष्मी यांना खूप या दोघींचा संबंध आहे. तर आपल्याला या दिवशी कवड्या खरेदी करायच्या आहेत. बघा 7 कवड्या तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि यांच्यावर तुम्ही सेवा करू शकता. 40 दिवसाची सेवा करा आणि नंतर या कवड्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीत किंवा देवघरामध्ये ठेवल्या तर घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही कवड्या पिवळ्या किंवा पांढऱ्या कुठल्याही कवड्या तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर गोमती चक्र तुम्ही खरेदी करू शकता. गोमती चक्रसुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या गोष्टी खरेदी करणं या दिवशी खूपच शुभ मानलं जातं, म्हणून आपल्याला या गोष्टी खरेदी करायच्या आहेत. त्याचबरोबर धनत्रयोदशीला तुम्ही सोन्याच्या चांदीच्या वस्तू देखील खरेदी करू शकता. बघा त्याचबरोबर जर सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही झालं तर कमीत कमी आपल्याला या दिवशी चांदीचे शिक्के भेटतात. बघा चांदीचे शिक्के ज्याच्यावर लक्ष्मी असते किंवा काही शिक्क्यांवर गणपती आणि लक्ष्मी एकत्र असतात किंवा सरस्वती असते, असे जो तुम्हाला शक्य होईल तो चांदीचा शिक्का कमीत कमी तो तरी शिक्का आपल्याला या दिवशी आवर्जून खरेदी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कमळगट्ट्याची माळसुद्धा खरेदी करू शकता, जी आपल्याला श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी खूप चांगली मानली जाते.
तर बघा, या गोष्टी होत्या ज्या आपल्याला या दिवशी आवर्जून खरेदी करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला खरेदी करायच्या नाहीयेत हे जाणून घेऊया. बघा, या दिवशी आपल्याला ॲल्युमिनियमची खरेदी अजिबात करायची नाहीये. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हणतात की ॲल्युमिनियमच्या वस्तूवर राहूचा प्रभाव असतो, म्हणून या दिवशी आपल्याला ॲल्युमिनियम खरेदी करायचं नाहीये. तसंच दुसरं म्हणजे लोखंड. लोखंडाचा संबंध हा शनिदेवाशी येतो, म्हणून आपल्याला या दिवशी लोखंडाच्या वस्तू खरेदी करायच्या नाही. इतर दिवशी आपण या गोष्टी खरेदी करू शकतो, पण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर काचेच्या वस्तूही आपल्याला अजिबात खरेदी या दिवशी करायच्या नाहीयेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला धारदार वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीयेत. कुठल्या, जसं की बघा कात्री आहे, चाकू आहे, या गोष्टी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी अजिबात खरेदी करायच्या नाहीयेत, आपल्या घरामध्ये आणायच्या नाहीयेत. तर लक्षात ठेवा, कात्री, चाकू, सुई या गोष्टी आपल्याला अजिबात या दिवशी खरेदी करायच्या नाही, घरीही आणायच्या नाही. तर या गोष्टी होत्या की धनत्रयोदशीच्या दिवशी कुठल्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी अजिबात खरेदी करायच्या नाहीत, हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.